दोन झाला.
हा, आता येतं होतं आपलं.
आमचे आता तीन झाले.
हे चौथं आता.
चौथं चालू. असं घे का सगळ्यांच्या समोर इकडे आल्यानंतर फोटो.
हां, सगळेच एकदम येऊन.
इकडे तोंड करून उभं राहा, ती फोटो एक घेऊ दे. हा, उभं राहा इथं वहिनी.
ए रुमाल बीत नाही टाक.
चुरमुरेवाला आला बाई. वा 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 वा. आले बाबा चिरमुरेवाले मामा. हां, बरं वाटतंय. पैसे तुम्ही जावा, नंतर द्या म्हणे मला. मग खावा जावा बसून सगळे.
21 रुपये द्या त्याने.
देते, जावा तुम्ही.
काय पैसे घ्यायचं?
घ्यायचं घ्यायचंच.
हसायचं नाही, काय नाही.
आजी पणजी कुठनं मिळायची त्यांना? हां.
तुमची तर म्हणा काय नाही.
खायला प्यायला देते तेव्हा, होय की नाही मग?
त्याचा हिशोब नसते.
हिशोब नसतंय. भाभी लो ना आप.
आप क्या लिया?
मुझे लगा.
तुमचे चुरमुरेच फार चांगले असतात चवीला, नुसते खाल्ले तरी मस्त वाटतात. आणि तुम्ही आणता येता, त्यामुळे मग आम्ही बाहेरून आणत नाही हो. इथपर्यंत तुम्ही येता मग. चवीला चांगले आहेत, पोटात गॅस होतोय खरं ना. 10 रुपयाचे दे.
5-5 किलो बॅग शकते ती.
नाही, 10 रुपयाचे दे, म्हणजे बरोबर 100 रुपये होतात. तुला काय पाहिजे, काय पाहिजे सांग. आजीकडनं माझ्याकडनं तुला. अरे तुमच्या तुझ्या बाबाला लहानपणापासून आम्ही हे बघितलंय. घे, काय पाहिजे ते घे. काय पाहिजे सांग त्यांना. दे बाबा त्यांना. आणि काय पाहिजे? ते एक झालं. आणि फार स्टिक्स आवडतात, आवडले वाटतं ना. आणि काय पाहिजे सांग. खावा खावा. आजीला सांगायला लाजायचं नाही पिल्लू. गावाकडे आलं की नाही सगळ्या आज्याच आपल्या, लाजायचं नाही. तुला काय पाहिजे रे? ये नको. काय पुण्याचं वारं लागलं का काय रे तुला? हा, आमचं हे बघा, हे पुणेकर.
नाही की नाही, इथं गावाला येऊन कसे झालेत ते चुरमुरे आणले की नाही की नुसते शेंगदाणे चुरमुरे खायचे. मग उद्या त्याचा भडंग करायचा. आज नुसते ताजे चुरमुरे शेंगदाणे खाऊया आता बसून. आज ना <clears throat> सकाळी वटपौर्णिमेचा मी फोन न्यायचाच विसरले. मग म्हटलं राहू दे आता. मग आता मला माझ्या मैत्रिणींनी जे काय व्हिडिओ पाठवले ते तुम्ही मगाशी बघितले की सगळे, तर ते ते वटपौर्णिमेचे व्हिडिओ होते. मी काढले की कसं सिस्टमॅटिक काढते, मग त्यांनी सगळ्यांनी आपल्याला हवं तसं इन्स्टाला लावण्यासाठी काढलेले आहेत, मग ते तुम्हाला दाखवले. फारसं काय आज मूड नव्हता असं म्हणायला काही हरकत नाही, पण छान झाली, मस्त झाली वटपौर्णिमा. पुढच्या वर्षी ते आता वडाचं झाड खूप मोठं होईल. माझ्याकडे <clears throat> कुंडीमध्ये लावलेलं 25 वर्षाचं वडाचं झाड होतं, एवढंसंच होतं, एवढ्या पारंब्या आल्या होत्या, एवढं सुंदर होतं, चोरीला गेलं. असंच 4-5 वर्षापूर्वी म्हणजे त्याचीच आम्ही सगळी नेहमी पूजा करायचो. मग <clears throat> सगळेजण म्हणले की गणपतीच्या देवळाच्या तिथं ठेवा, मग तिथं ठेवला. तो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल पूर्वी. जवळजवळ 100, 200, 500 बायकांनी त्याची दिवसभरात पूजा केली, सगळं झालं. म्हटलं एवढा सगळं त्याचं ते पडलेलं होतं, बांगड्या हे ते. उद्या सकाळी म्हटलं नगरपालिकेची माणसं आली की त्यांना सांगावं काढून ठेवायला ते सगळं, आणि मला कुंडी तेवढी बागेत आणून द्या म्हणून सांगावं. रातोरात ती कुंडी चोरीला गेली आणि ती सुद्धा डोळ्यासमोर माझ्या. म्हणजे मी हाक मारे मारेपर्यंत रात्री 11 वाजता ओ ओ ओ म्हणे म्हणेपर्यंत एवढी जड कुंडी, कमीत कमी पण त्या झाडाचंच वजन 10 किलो होतं, आणि एवढी जड कुंडी टू व्हीलरवर एक माणूस पुढं एक माणूस मागं, पुढंच ठेवली त्यानं आणि नेली. म्हटलं जाऊ दे, कुणीतरी कशासाठी नेली असेल, पूजेलाच किंवा कुठल्या तरी देवळाच्या समोर लावायलाच नेलं असेल, असं दे म्हटलं. मग आता पुन्हा <clears throat> नवीन लावलेलं आहे. आता त्याला आत्ता जस्ट एक नगरसेवक येऊन बघून गेले. रोज वॉकिंगला जातात मामा इथून, तर <clears throat> मामा म्हणतो म्हणजे ते आम्ही त्यांना, तर त्यांना सांगितलं, म्हटलं की आम्हाला आता याला कट्टाबिट्टा बांधून द्या. लगेच म्हणले वा वा एवढी छान पूजा केली आहे तुम्ही, तर लगेच कट्टा बांधून देतो. तर आपल्याला आता पुढच्या वर्षी नाही उद्याच त्याचा कट्टा बांधकाम सुरू होईल. सांगितलं की लगेच करतात खरंच की आमच्या इथले, आमचं गावच एवढं छान आहे ना, तुम्हाला काय सांगायचं. आम्ही गोल फिरणार आहे सगळेजण.
हो, फिरा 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 की असंच.
व्हिडिओ व्हिडिओ
हो, काढायला आले.
7 जन्म, 7 जन्म नाही, आमचे 10-11 झाले तर फेऱ्या, सगळ्यांच्या बरोबर फेऱ्या.